घरात आशिष, त्याची बायको भाग्यश्री आणि बायकोची बहीण ईशा राहत असतात. आशिष लफडेबाज असतो. भाग्यश्रीने मोलकरीणबरोबर आशिषला रंगेहात पकडले, म्हणून ईशा भाग्यश्रीला युक्ती सुचवते की तुझ्या विधवा सासूला तू इथे काम करण्यासाठी घेऊन ये, म्हणजे तुला मोलकरीण भेटेल आणि दाजींवर पण लक्ष राहील. विधवा सासूला घरी आणल्यावर सासूबाई मुलाचं आणि सुनेच्या बहिणीचंच लफडं पकडतात. त्यानंतर मुलगा आणि सूनच आईबरोबरच असं काही करतात की ते ऐकून तुम्हाला धक्काच बसेल. आशिष आणि त्याची बायको भाग्यश्री नोकरीसाठी शहरात राहत होते, तर आशिषचे आईवडील गावाला राहायचे. आशिषची बायको भाग्यश्री ही सुद्धा नोकरीला होती. एक दिवस भाग्यश्री कामाला गेली होती तेव्हा भाग्यश्रीचा मुलगा वेदू त्यांच्या बेडचा दरवाजा वाजवत होता. म्हणत होता, पप्पा दरवाजा खोला ना, किती वेळ झालं, तुम्ही बेडमध्ये काय करत आहात, माझा अभ्यास घेणार आहे ना तुम्ही? वेदू बेडचा दरवाजा वाजवत होता तर आशिषचा आवाज आला, वेदू 5 मिनिट थांब, आलोच मी बाहेर, तोपर्यंत तू माझा मोबाईल घेऊन गेम खेळत बस. वेदू ठीक आहे म्हणून सोफ्यावर मोबाईलवर गेम खेळत बसतो. इतक्यातच भाग्यश्री आणि तिची बहीण ईशा बाहेरून येतात. भाग्यश्री वेदूला रागावते, म्हणते, वेदू किती वेळा सांगितलं आहे मोबाईल सारखं खेळत नको जाऊ म्हणून, का मोबाईलला हात लावतो सारखा, आणि तुझे पप्पा कुठे आहेत? वेदू बेडरूमकडे बोट दाखवतो. भाग्यश्री बेडरूमकडे जाते तेव्हा तिला एका स्त्रीचा जोरजोरात हसायचा आवाज येतो. भाग्यश्री जोरात ओरडते, म्हणते, आशिष दरवाजा खोल, कोण आहे आतमध्ये? बेडरूममध्ये आशिष आणि घरातली कामवाली बाई असते. भाग्यश्रीचा आवाज ऐकून दोघेही घाबरतात. भाग्यश्री म्हणते, तुला दरवाजा उघडायला एवढा वेळ का लागतोय? तेवढ्यात आशिष दरवाजा उघडतो. कामवालीला बेडरूममध्ये पाहून भाग्यश्रीला खूप मोठा धक्का बसतो. ती तिला जोरात ओरडते, तू आमच्या बेडरूममध्ये काय करत आहेस? तेवढ्यात आशिष म्हणतो, अगं भाग्यश्री, आपल्या बेडमध्ये खूप धूळ झाली होती म्हणून तिला साफसफाई करायला सांगत होतो. भाग्यश्रीला खूप राग येतो, पण ती काहीच बोलत नाही. ती कामवालीला म्हणते, तुझे काही पैसे झाले असतील ते घे आणि उद्यापासून कामाला येऊ नकोस. कामवाली तिथून रागाने निघून जाते. आता कामवाली नाही म्हटल्यावर घरातल्या कामांची जबाबदारी सगळी भाग्यश्रीवर येऊन पडते. भाग्यश्री ईशाला म्हणते, आजपासून तुलाही मला घरकामात मदत करावी लागेल. लगेच ईशा म्हणते, नाही आ दीदी, मला असले काम जमत नाही आणि तसंही मला खूप अभ्यास असतो ग. भाग्यश्री म्हणते, अगं मी नोकरी सांभाळू का घर सांभाळू? तेवढ्यात वेदूजवळ असलेल्या आशिषचा फोन वाजतो. भाग्यश्री फोन उचलते. फोनवर तिची सासूबाई रडत असते. म्हणते, सुनबाई आशिष कुठे आहे? त्याच्या बाबांना हार्ट अटॅक आला आहे, ते दवाखान्यात आहेत, खूप सिरियस आहेच ग ते.
तुम्ही या ना सगळे इकडे लवकर. भाग्यश्री म्हणते, कसं काय झालं आई हे? बाबा आजारी होते का? तुम्ही काळजी करू नका, आम्ही येतो तिकडे सगळे लवकर. आणि फोन ठेवून देते. आशिष आल्यावर भाग्यश्री त्याला बाबांबद्दल सांगते. आशिष म्हणतो, ठीक आहे, आता मला संध्याकाळी एक मीटिंग आहे, आपण उद्या सकाळी गावाला जायला निघू. तसंही आपल्याला गावाला जायला एक दिवस लागतो. भाग्यश्री आशिषला म्हणते, अरे बाबा आहेत ना ते तुझे, त्यांना तुझी गरज आहे. आशिष म्हणतो, म्हणून तर जातोय ना उद्या तिकडे. असे बोलून आशिष निघून जातो. भाग्यश्री आणि ईशा एकमेकींकडे पाहून हसतात. पहाटे आशिषला परत फोन येतो की त्याचे बाबा जग सोडून गेले आहेत. तरी आशिष नॉर्मलसारखंच वागतो. घरातल्यांना सगळ्यांना ही बातमी कळते, पण कोणालाच त्याचे दुःख नसते. दुसऱ्या दिवशी सकाळी भाग्यश्री ईशाला म्हणते, ईशा मला टेन्शन येते ग, अजूनही आपल्याला घरकाम करणारी बाई भेटली नाही. मला जास्त तरुण बाईला कामावर ठेवायचे नाही. जास्त वयाची कामवाली बाई कुठे शोधायची हा एक मोठा प्रश्न आहे. ईशा म्हणते, दीदी तुला एक मी सुचवू का? हे बघ, तुझे सासरे तर गेले आणि तुझी सासूबाई गावाकडे एकटी कशी राहणार? जर तू तिलाच इकडे बोलावून घेतले तर तुझे सगळे प्रश्न मार्गी लागतील. म्हणजेच स्वयंपाकीन ही मिळेल, घरसुद्धा स्वच्छ राहील आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुझे पैसे वाचतील आणि दाजींवर पण लक्ष ठेवायची गरज नाही पडणार आणि सासऱ्याची पेन्शन तुम्हाला भेटेल ती वेगळीच. भाग्यश्री थोडा वेळ विचार करते आणि म्हणते, अरे हे तर माझ्या लक्षातच आले नाही. ईशा खरंच चांगली कल्पना आहे. दोघे एकमेकांना टाळी देतात. थोड्या वेळाने आशिष, भाग्यश्री आणि वेदू गावाकडे जायला निघतात. भाग्यश्री ईशाला म्हणते, आम्ही उद्या संध्याकाळपर्यंत येऊ घराकडे, नीट लक्ष दे. ईशा म्हणते, ठीक आहे, तुम्ही व्यवस्थित जा आणि पोहोचल्यावर मला फोन करा. काही वेळातच ते गावी पोहोचतात. आशिषच्या आई आशिषच्या गळ्यात पडून रडते, म्हणते, आशिष तुझे बाबा मला एकटीला सोडून गेले रे. भाग्यश्री त्यांना धीर देत म्हणते, आई तुम्ही एकट्या कुठे आहात, आम्ही आहोत ना तुमच्यासोबत. आई भाग्यश्रीच्या गळ्यात पडून रडते. आशिषच्या डोळ्यात मात्र पाण्याचा एकही थेंब नसतो. अंत्यविधीचा सगळा कार्यक्रम उरकल्यावर सगळे घरी येतात. आशिष आईला म्हणतो, मला उद्या सकाळी परत शहरात जावंच लागेल, मला सुट्टी नाही भेटली. आई म्हणते, अरे तुझ्या बाबांचा दशक्रिया विधी पार पडायचा आहे आणि इतक्यात तू निघलास. आशिष म्हणतो, आई मी एकटा जाणार नाही, तुला सुद्धा माझ्यासोबत यावे लागेल. आई म्हणते, दशक्रिया विधी झाल्याशिवाय मी कुठेही येणार नाही.
अरे आशिष, असली कसली तुझी कंपनी रे, जी बाप गेल्यावर सुद्धा सुट्टी देत नाही? आशिष म्हणतो, हे बघ आई, मला आता लवकरच प्रमोशन मिळणार आहे, मग सुट्टी घेऊन मी काय करू? जाणार माणूस तर गेलं ना, आणि मी इथे महिनाभर जरी राहिलो तरी बाबा येणार आहेत का परत? हे ऐकून आईला खूप वाईट वाटतं. आई म्हणते, बरोबर आहे पोरा तुझं, जाणारा माणूस जातं, पण त्याच्या मागे आपल्याला थांबून चालत नाही. पोटापाण्यासाठी काहीतरी करावंच लागतं. शेवट आपण खाणंपिणं तर नाही ना सोडून देत. आई म्हणते, आशिष, राहिला तुला जमत नसेल तर नको राहू, पण दशक्रिया विधीला तुम्ही या, मग मी तुझ्यासोबत येईल, पण मी आता येऊ शकत नाही. भाग्यश्री आणि वेदू तिथे राहिले. भाग्यश्रीने कंपनीमध्ये फोन करून सुट्ट्या घेतल्या. मनात नसताना भाग्यश्रीला गावाला 10 दिवस राहावेच लागले. आशिष दुसऱ्या दिवशी परत शहरात गेला आणि दशक्रिया विधीला परत गावी आला. आशिष आणि भाग्यश्रीने परत शहरात जाताना आईला सोबत नेले. घरी पोहोचताच भाग्यश्री दरवाजाची बेल वाजवते. ईशा दरवाजा खोलते. आत येऊन बघतात तर घरात सगळा कचरा, सगळीकडे पसारा, किचन वट्यावर भांड्यांचा राडा, किचन वट्यावर सांडलेला चहा, हे सर्व पाहून भाग्यश्री ईशावर ओरडते, ईशा अगं घराची काय अवस्था केली आहेस? मी फक्त 10 दिवस नव्हते. आशिष तू होता ना इथे, काय केलं तुम्ही, कसं घर केलं आहे? तर ईशा म्हणते, अगं दीदी, मी तुला पहिलंच म्हणले होते, मला घरातली कामे येत नाहीत, मला खूप अभ्यास असतो. भाग्यश्रीची सासू शांतपणे ऐकत असते. भाग्यश्री लगेच म्हणते, बघा ना आई, मला उद्या ऑफिसला जायचे आहे. मी जर हे आवरत बसले तर मला खूप वेळ होईल आणि माझी झोप झाली नाही तर मी उद्या ऑफिसला कशी जाऊ? वाईट वाटून घेऊ नका, पण तुम्ही हे सगळं आवरून घ्याल का? आई म्हणतात, सुनबाई, मी पण प्रवास करून थकून आले आहे, हे मी उद्या उठून सगळं आवरते. तेवढ्यात आशिष म्हणतो, रात्रीच्या जेवणाचे काय करायचे? मला खूप भूक लागली आहे. भाग्यश्री म्हणते, वेदूसुद्धा उपाशी आहे, आता माझ्याकडून काही बनवणे शक्य नाही, मी चालले झोपायला. असे म्हणून ती तिच्या रूममध्ये जाते. पण आईला आपला मुलगा आणि नातू उपाशी झोपणार याचे वाईट वाटते, म्हणून त्या किचनमध्ये जातात आणि खिचडी भात बनवतात आणि बनवून झाल्यानंतर त्या आशिषला आणि वेदूला आवाज देतात. ते दोघेही येतात आणि त्यांच्या मागे भाग्यश्री आणि ईशासुद्धा येतात. सर्वजण जेवण करत असतात. तेवढ्यात वेदू म्हणतो, आजी तू पण बस ना आमच्याबरोबर जेवायला. हो म्हणून त्याही सर्वांसोबत जेवायला बसतात. जेवण करून सगळे उठून झोपायला जातात. मग आई जेवणाची सगळी भांडी घासून ओटा पुसून झोपायला जातात.
दुसऱ्या दिवशी सकाळी आई लवकर उठतात, सगळं घर आवरतात आणि सर्वांसाठी नाश्ता बनवतात. मग निवांतपणे भाग्यश्री आणि आशिष उठतात, घाई गडबडीने नाश्ता करतात आणि ऑफिसला निघूनही जातात. आशिष आईची साधी चौकशीही करत नाही. आई, तू नाश्ता केलास का? तुला बरं वाटतं का? किती कामे करशील, थकून जाशील, असं काहीच म्हणत नाही. आईंना खूप वाईट वाटतं. सर्वजण जे त्यांच्या कामाला निघून जातात आणि आई एकट्याच घरी राहतात. असेच त्या दुपारी घरातली कामे करत असतात तेव्हा त्यांना त्यांच्या मैत्रिणीचा फोन येतो. मैत्रीण म्हणते, अगं लता, कशी आहेस तू? आई म्हणतात, ठीक आहे मी. त्यांची मैत्रीण म्हणते, अगं तू मुंबईमध्ये तुझ्या मुलाकडे राहायला आली आहेस का? आई म्हणतात, हो, मी मुलाकडेच राहायला आली आहे आता. त्यांची मैत्रीण म्हणते, मी फोन यासाठी केला होता की उद्या माझ्या घरी सत्यनारायणाची पूजा आहे. आता तू मुंबईला आली आहेस तर उद्या ये माझ्या घरी, तेवढीच आपली भेट होईल. हो, येईल नक्की मी, असं म्हणून आई फोन ठेवतात. संध्याकाळी आशिष आणि भाग्यश्री घरी येतात तेव्हा आई आशिषला म्हणतात, अरे आशिष, आपल्या गावाकडच्या सुमित्रा मावशी नाही का? त्या मुंबईला इथेच मुलाबरोबर राहतात. त्यांची उद्या सत्यनारायणाची पूजा आहे, तर तू ऑफिसला जाताना मला तिच्या घरी सोडशील का? तिने घराचा पत्ता सांगितला आहे. आशिष काय म्हणायच्या आतच भाग्यश्री आईला म्हणते, तुम्ही उद्या जर तिकडे गेल्या तर घरातली कामे कोण करणार? आधी सगळी घरातली कामे करा, मग जा जिकडे जायचे आहे तिकडे. आणि हो, उद्या माझ्या मैत्रिणी येणार आहेत, त्यांच्या खाण्यापिण्याची सोय तुम्हालाच करावी लागणार आहे. आणि त्या येणार आहेत म्हटल्यावर घर स्वच्छ हवंच ना? उगाच त्यांनी मला घरावरून काही बोलायला नको. आपली बायको आपल्या आईला घरातल्या नोकरासारखे काम सांगते हे कळत असून सुद्धा आशिष गप्प बसतो. दुसऱ्या दिवशी भाग्यश्रीच्या मैत्रिणी घरी येतात. घर पाहून त्या म्हणतात, अग्गे भाग्यश्री, घर किती सुंदर ठेवलं आहेस तू, आणि टापटीपसुद्धा, वस्तू अगदी जिथल्या तिथे ठेवल्या आहेत. तुझे घर पाहून असे वाटत आहे की तुझी कामवाली खूप प्रामाणिक आहे. हे बघ, मी तिला दुप्पट पैसे देईल, तिला माझ्या घरीसुद्धा कामाला यायला सांग. तेवढ्यात आई सर्वांना पाणी घेऊन येतात. त्यांनी मैत्रिणीचं बोलणं ऐकलेलं असतं. त्या बाहेर येऊन म्हणतात, ही सगळी कामे मी केली आहेत आणि मी मोलकरीण नाही तर भाग्यश्रीची सासू आहे. असं बोलून त्या पुन्हा किचनमध्ये जातात. भाग्यश्रीची मैत्रीण म्हणते, अगं भाग्यश्री, तू तर नशीब काढला आहेस ग. तुझी सासू किती समजूतदार आहे. सून कामाला जाते म्हणून घरातली सगळी कामे एकटी सांभाळतात, त्यामुळे तुला कामवालीची गरजसुद्धा नाही. नाहीतर माझी सासू मी ऑफिसवरून येईपर्यंत स्वतःच्या चहाचा कप देखील तिथेच असतो, साधा उचलतसुद्धा नाही. तेवढ्यात आई सर्वांसाठी नाश्त्यासाठी समोसे आणि वडे घेऊन येतात.
ते पाहून भाग्यश्री आईला म्हणते, अहो आई, तुम्ही हे काय केलं आहे खाण्यासाठी? आम्ही सगळ्या जणी डाएट फूड खातो, हे असलं तेलकट तिखट खात नाही. आमच्यापैकी याला कोणीही हातसुद्धा लावणार नाही. आई म्हणतात, अगं सुनबाई, एक तरी समोसा खाऊन बघ ना, मी खूप छान बनवले आहेत. अरे बापरे, एक समोसा मी नाही खाऊ शकत, त्यापेक्षा आम्ही बाहेरच काहीतरी खाऊन घेऊ. असं म्हणून भाग्यश्री तिच्या मैत्रिणींना बाहेर घेऊन जाते. वेदू हे सर्व पाहत असतो. वेदू आजीला म्हणतो, आजी मला देशील का एक समोसा खायला? आई म्हणतात, का नाही देणार बाळा, आणि त्याला स्वतःच्या हाताने खाऊ घालतात. थोड्या वेळाने वेदू आजीला म्हणतो, आजी चल ना, आपण शेजारच्या बागेत जाऊ. बागेत मला कोणीही नेत नाही, तिथले सगळी मुलं आपापल्या आईबाबांसोबत येतात. आजी म्हणते, मग मीही तुला दररोज त्या बागेत घेऊन जाईल. तेवढ्यात आशिष ऑफिसवरून येतो. वेदू आशिषला म्हणतो, पापा आज मी आजीसोबत बागेत चाललो आहे फिरायला. आशिष ठीक आहे म्हणतो. आशिष आणि आई दोघे पायी चालत असतात. तर आईंना थोडी चक्कर आल्यासारखी होते आणि ती वेदूला म्हणते, वेदू बाळा, मला थोडी चक्कर आल्यासारखी होत आहे, मी इथेच बसते, तू जा खेळायला. वेदू म्हणतो, तुला त्रास होत असेल तर आपण घरी परत जाऊ, पुन्हा कधीतरी मला बागेत घेऊन ये. असे म्हणून वेदू आजीच्या हाताला धरून सावकाश घरी येऊन जातो. दरवाजा बंद असतो. आशिषला आवाज देऊनही आशिष दरवाजा खोलत नव्हता, म्हणून वेदू खिडकीमधून आत जातो आणि आतून कडी उघडून आजीला घरात घेतो. वेदू आजीला म्हणतो, आजी तू आता आराम कर आणि मी रूममध्ये अभ्यासाला जातो. आजी ठीक आहे म्हणते, पण त्या विचार करतात की आशिषला एवढे आवाज देऊन सुद्धा त्याने दरवाजा उघडला नाही, त्याची तब्येत तर ठीक असेल ना, म्हणून त्या आशिषच्या रूमकडे जातात आणि आशिष म्हणून दरवाजा खोलतात तर समोरचं दृश्य पाहून त्यांच्या पायाखालची जमीनच सरकते. समोर आशिष आणि ईशा एकमेकांच्या मिठीत असतात. आशिष आईला पाहून घाबरतो. आईंना खूप राग आलेला असतो. त्या म्हणतात, अरे आशिष काय आहे हे, तू तुझ्या बायकोला फसवत आहेस आणि ए मुली, तुला तुझ्या बहिणीचा संसार मोडताना लाज वाटत नाही का? आज काही झाले तरी सुनबाईच्या कानावर या गोष्टी घालतेच मी, असे म्हणून त्या तिथून निघून जातात. आशिष आणि ईशा दोघेही घाबरलेले असतात. विचार करून ईशा एक प्लॅन करते. आशिषला म्हणते, आशिष पाहास तू आता मी काय करते ते. असे म्हणून ईशा भाग्यश्रीला फोन लावते आणि म्हणते, अगं दीदी, तुझी सासू मला नाही तसली बोलली, म्हणाली आता अजून किती दिवस तुझ्या बहिणीच्या सासरी राहणार आहेस? तुझ्या आईबाबांना काही समजते का नाही? आता राहण्याची सोय दुसरीकडे कर. मी तुझ्या सासूबाईंना म्हणले माझ्यावर उपकार करा आणि मला माझी डिग्री पूर्ण होईपर्यंत काहीच महिने राहू द्या. तर तुझी सासू म्हणाली मी तर तुला घराबाहेर काढणारच, त्यासाठी मला तुझे आणि आशिषचे प्रेम प्रकरण आहे असे सांगावे लागले तरी चालेल.
भाग्यश्री म्हणाली, तिची ही हिंमत, माझ्याच घरातून माझ्या बहिणीला घरातून हाकलून लावते. ईशा फोनवर रडण्याचे नाटक करते. भाग्यश्री फोनवर म्हणते, ईशू तू काळजी करू नकोस, तुला मी घरातून कुठेही जाऊ देणार नाही, आणि फोन बंद करते. काही वेळाने भाग्यश्रीला तिच्या सासूबाईचा फोन येतो. त्या म्हणतात, अगं सुनबाई, तुझी बहीण तुझा संसार मोडायला उठली आहे. बहीण असली म्हणून काय झाले? अशा तरुण मुलींना घरात ठेवायचे म्हणजे त्यांचे वाक्य पूर्ण होण्याआधीच भाग्यश्री त्यांना म्हणते, तुम्हाला असं म्हणायचं आहे का आई की आशिष आणि ईशाचे प्रेम प्रकरण चालू आहे? हे सांगायचं असेल तर फोन ठेवा, मला फालतू बडबड ऐकायला टाईम नाही. अगं माझे ऐकून तर घे, असे म्हणताच भाग्यश्रीने फोन ठेवून दिला. आता आशिष आणि ईशा आईसमोर येऊन हसतात. एकुलता एक मुलगा, कष्ट करून त्याला मोठे केले, चांगले शिक्षण दिले, पण संस्कार देण्यात अयशस्वी ठरले म्हणून आई स्वतःला दोष देत रडत असतात. त्या विचार करतात की सुनेने तर कामवाली बाई बनवले आहेच आणि मुलगा हा असा लफडेबाजी करणारा, वेदू तर फक्त 10 वर्षाचा आहे, त्याच्याकडे दोघांचेही लक्ष नाही. त्यामुळे वेदूकडे पाहून त्यांचा जीव तीडतीड तुटत होता. त्यांना काय करावे तेच कळत नव्हते. पण काही करून यांना वठणीवर आणलं पाहिजे हे त्यांनी मनोमन पक्क करून ठरवले. रविवारच्या दिवशी सकाळी 9 वाजले तरी आई झोपेतून उठल्या नाही. इकडे सर्वजण चहा आणि नाश्त्याची वाट पाहत बसले होते. 9:30 वाजता आई झोपेतून उठल्या आणि बाहेर सोफ्यावर येऊन बसल्या. भाग्यश्री त्यांना ओरडत म्हणाली, आई आज तुमचे घड्याळ बंद पडले की अलाराम झालेला ऐकून आला नाही? आज आम्हा सर्वांना उपाशी बसवणार आहात का? आता जा पटकन आणि आमच्या चहा नाश्त्याचे बघा. आई म्हणाल्या, आजपासून तुम्ही तिघांनी घरातली सगळे कामे वाटून घ्या सुनबाई. तू तुझ्या बहिणीच्या मदतीने नाश्ता स्वयंपाकाचे बघ आणि आशिष तू घराची साफसफाई करणार आहेस. मी आजपासून एकही कामाला हात लावणार नाही. भाग्यश्री म्हणाली, अरे वाह, आता तुम्ही आमच्यावर हुकूम सोडणार आहात का? आई म्हणाल्या, अगं इथे पहिल्यांदा आले तेव्हाच तुम्हाला सगळ्यांना ताब्यात घ्यायला हवे होते. माझेच चुकले, त्यामुळे तुम्ही जास्त फोफावत गेलात. पण आता माझ्याकडून एकही काम होणार नाही. हे ऐकून आशिष लगेच म्हणाला, मग आई तू आता गावाला जाऊन राहिलीस तरी चालेल. मूर्खा, तू काहीही बोलू नकोस. आणि तू कोण आहेस मला गावी जाऊन राहा म्हणणारा? विसरू नकोस, हे घर तुझ्या बाबांनी विकत घेतलं आहे आणि हे घर माझ्या नावे आहे. त्यामुळे या घरावर माझा अधिकार आहे आणि मी त्या अधिकाराने मी या घराची मालकीण आहे. तुम्ही तिघेही गोष्ट लक्षात ठेवा, फक्त आणि फक्त वेदूमुळेच मी तिघांना इथे घरात राहू देत आहे, नाहीतर मी केव्हाच तुम्हाला धक्के मारून घरातून बाहेर काढले असते.
आपल्या सासूचे हे रूप पाहून भाग्यश्री घाबरते, तर आशिष आणि ईशा चकितच होतात. आई म्हणतात, सुनबाई लवकरात लवकर स्वयंपाकाच्या तयारीला लाग. भाग्यश्री म्हणते, अहो आई, मी आता स्वयंपाक करत राहिले तर मला ऑफिसला जायला उशीर होईल. हे बघ, घर सांभाळून नोकरी करणे जमत असेल तरच नोकरी कर, नाहीतर घरी राहा. काही काही स्त्रिया घर सांभाळून नोकरी करतात ना. भाग्यश्री गुपचूप निघून जाते. आई पेपर वाचत बसतात. संध्याकाळी आई नातवाला घेऊन बागेत जातात आणि इकडे घरी भाग्यश्री, आशिष आणि ईशा टेन्शनमध्ये बसलेले असतात. भाग्यश्री म्हणते, आईला अचानक असे काय झाले आहे? पहिलं तर सगळे कामे करत होत्या, आता सगळं मलाच पाहावं लागत आहे. यातून काहीतरी मार्ग काढायला हवा. आशिष म्हणतो, बाबांनी हे घर आईच्या नावे केले आहे. म्हातारपणात एवढे मोठे घर कशाला पाहिजे तिला? आणि वर बाबांची पेन्शन पण येते, कशाला हवे तिला पैसे या वयात? ईशा म्हणते, आपण त्यांचा काटा काढू म्हणजे सगळे प्रश्न मिटतील. आशिष आणि भाग्यश्री एकमेकांकडे पाहतात. थोड्या वेळात आई वेदूबरोबर घरी येतात, तर घरात सगळीकडे अंधार असतो. वेदू हॉलमधली लाईट लावतो आणि म्हणतो, आजी मला भूक लागली आहे. आजी म्हणते, थांब, मी काहीतरी तुला खायला आणून देते. असे म्हणून त्या किचनमध्ये जातात आणि अचानक पाय घसरून डोक्यावर पडतात. आशिष आणि भाग्यश्री धावत तिथे येतात. त्या डोक्यावर पडल्यामुळे बेशुद्ध होतात. हे पाहून वेदू घाबरलेला असतो. भाग्यश्री वेदूसमोर आशिषला म्हणते, आपण आईला पटकन दवाखान्यात घेऊन जाऊ. दोघे आईला जवळ असलेल्या दवाखान्यात नेतात. डॉक्टर चेक करतात आणि त्यांना म्हणतात, डोक्यावर पडल्यामुळे त्यांचे जगायचे चान्सेस कमी आहेत. आता जगायचे चान्सेस कमी आहे म्हटल्यावर त्यांना वाटते आता आई कायमची सोडून जाणार. भाग्यश्री मनातून खूप खुश असते. आशिष डॉक्टरांना म्हणतो, आम्ही थोड्या वेळात परत येतो. असे म्हणून ते दोघेही रात्री घरी येतात आणि परत काय हॉस्पिटलमध्ये जातच नाही. वेदू विचारतो, पप्पा आजी घरी कधी येणार आहे? तुम्ही आजीला सोबत घरी का नाही आणले? आशिष काहीतरी कारण सांगून वेदूला म्हणतो, आजी काही दिवस नंतर घरी येणार आहे. इकडं भाग्यश्रीला स्वयंपाकाचा कंटाळा आलेला असतो, म्हणून ती सगळ्यांना दूध पिऊन झोपायला सांगते. दुसऱ्या दिवशी भाग्यश्री सकाळी लवकर उठून घरातली सगळे कामे करते, पण ईशा मात्र तिला काहीच काम करू लागत नाही. याचा भाग्यश्रीला खूप राग येतो. त्यामुळे भाग्यश्री ईशाला झोपेतून उठवण्यासाठी तिच्या बेडरूममध्ये जाते. तेव्हा ईशा झोपेतून उठून अंघोळीला गेलेली असते. तिच्या रूममध्ये बेडवर सगळीकडे पसारा असतो.
म्हणून भाग्यश्री तो पसारा आवरायला घेते. तेवढ्यात ईशाचा मोबाईल वाजतो. माय लव म्हणून कॉल आलेला असतो. भाग्यश्री फोन उचलते तर पलीकडून आशिष बोलत असतो. ईशा डार्लिंग, आता मला दुरावा सहन होत नाही. त्या दिवशी आईने आपल्याला एकत्र पाहिले तेव्हापासून आपण भेटलो नाही. तुझी दीदी आता ऑफिसला जाईन आणि वेदूसुद्धा शाळेत गेलेला आहे. तेव्हा आज आशिषचे फोनवरचे बोलणे ऐकून भाग्यश्रीला खूप मोठा धक्का बसला. ती कॉल कट करते. हॉलमध्ये जाऊन आशिष आणि ईशाला जोरजोरात आवाज मारते. आशिष आणि ईशा बाहेर येतात. ईशा, हे काय आहे? आशिष, तू ईशाला फोन केला होता तेव्हा मी फोनवरच बोलणं सगळं ऐकलं आहे. याचा अर्थ आई मला त्या दिवशी जे काही सांगत होत्या ते सगळं खरं होतं. मी त्यांचं सगळं ऐकायला हवं होतं. ईशा म्हणते, आता तुला सगळं काही समजलं आहेच तर आशिष, हिला सगळं काही खरं सांगून टाक आणि तिला घटस्फोट देऊन माझ्याशी कधी लग्न करणार आहे ते पण सांग. आशिष म्हणतो, अगं डार्लिंग, तू म्हणशील तेव्हा. भाग्यश्री म्हणते, अगं ईशा, तू तर माझी सख्खी बहीण आहेस ना, मग मलाच बर्बाद करायला निघालीस, माझा संसार मोडायला निघालीस. अगं दीदी, प्रेमात आणि युद्धात सगळं काही माफ असतं. असं म्हणून ईशा आणि आशिष दोघेही एकमेकांना टाळी देतात. भाग्यश्री म्हणते, तुमच्यामुळे मी आईसारख्या सासूला जीवे मारण्यासाठी तुमची साथ दिली. तूच त्या दिवशी किचनमध्ये मुद्दाम तेल सांडवले आणि आई त्याच्यावरून घसरून पडल्या. त्यांना काही झाले तर मी स्वतःला कधीही माफ करू शकणार नाही. असे म्हणून भाग्यश्री रडू लागली. तेवढ्यात आईची मुंबईमधली मैत्रीण आणि आई पोलिसांना घेऊन तिथे येतात आणि म्हणतात, बरं झालं तुम्ही स्वतःच्या तोंडून स्वतःच्या गुन्ह्याची कबुली दिली. इन्स्पेक्टर साहेब, या तिघांना घेऊन जा. ते तिघे आईच्या पायाशी खूप रडतात, खूप दयावाया करतात, आम्हाला माफ कर म्हणतात, पण आई त्यांना माफ करत नाही. पोलीस त्या तिघांना घेऊन जातात. आई त्यांच्या मैत्रिणीला म्हणते, तुझे उपकार मी कसे फेडू? तू जर मला मदत केली नसती तर मी आज जिवंत नसते. मैत्रीण म्हणते, असं नको म्हणू ग, मी तुझी मैत्रीण आहे आणि ते माझं कर्तव्यच आहे. पण तुला कसं काय कळलं की ती तिघे तुला जिवंत मारण्याचा प्लॅन बनवत आहे? आई म्हणतात, अगं मी आणि वेदू संध्याकाळी बागेत फिरायला गेलो होतो, पण वेदूचं काहीतरी खेळणं राहिलं म्हणून तो परत घरी आला होता. तेव्हा त्याने या तिघांचे बोलणे ऐकले आणि मला सांगितले आणि मग मी तुझी मदत घेतली. तुझी ओळख असल्यामुळे त्या डॉक्टरांनी पण आपल्यासाठी नाटक केले आणि आपण आज यांना रंगेहात पकडलं. वेदूमुळे आणि तुझ्यामुळे आज मी जिवंत आहे, नाहीतर या लोकांनी माझा कधीच काठा काढला असता. देवाने असले मुलं मला पदरात टाकण्यापेक्षा मला वांज ठेवले असते तरी चाललं असतं. खरंच माझं कोणत्या जन्मीचं पाप होतं की मला अशी मुले भेटली.
असं म्हणून आई रडू लागतात. तेव्हा वेदू त्यांच्याजवळ येतो आणि म्हणतो, आजी रडू नको ग, मी आहे ना तुझ्यासोबत, आता तू कधीच रडायचे नाही. आजी म्हणते, हो बाळा, आता तूच माझा जीव आहेस, तूच माझं जगण्याचं कारण आहेस, आता मी फक्त तुझ्यासाठी जगणार, आता मी कधीच नाही रडणार. फ्रेंड्स, तुम्हाला ही story आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर सेट करा, म्हणजे पुढची व्हिडिओ तुम्हाला लगेच भेटेल. धन्यवाद.